देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
गिरीराज किशोर. विश्व हिंदू परिषदेचे मार्गदर्शक म्हणून ज्यांनी उत्तम कार्य केलं ते आचार्य गिरिराजजी किशोर यांचं जीवन बहुआयामी होतं. त्यांचा जन्म चार फेब्रुवारी एकोणीसशे वीस या दिवशी उत्तर प्रदेशातील एटा जिल्ह्यातील मिसौली या गावी झाला. त्यांचे वडील श्यामलालजी आणि आई अयोध्या देवी. त्यांना तीन अपत्य होती. गिरिराज किशोर हे त्यातील मधले. हाथरस आणि अलीगड येथे शालेय शिक्षण झाल्यानंतर ते आग्र्याहून इंटरची परीक्षा उत्तीर्ण झाले. आग्र्यातच श्री दीनदयाळ उपाध्याय आणि श्री भाऊ जुगादे यांच्याशी ओळख होऊन ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक बनले आणि नंतर त्यांनी आपलं सारं आयुष्य संघासाठीच समर्पित केलं. उत्तर प्रदेशातील मैनपुरी, आग्रा, भरतपूर, धौलपूर इत्यादी ठिकाणी ते प्रचारक म्हणून राहिले. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये संघावर बंदी आल्यानंतर ते मैनपुरी, आग्रा, बरेली आणि बनारस येथील कारागृहांमध्ये तेरा महिने बंदी होऊन राहिले. तिथून सुटका झाल्यानंतर संघ कार्य करता करता त्यांनी इतिहास विषय घेऊन बी ए पूर्ण केलं. नंतर हिंदी आणि राज्यशास्त्र या विषयात एम ए केलं.
साहित्यरत्न आणि संस्कृतच्या प्रथम परीक्षेमध्येही ते उत्तीर्ण झाले. एकोणीसशे एकोणपन्नास ते अठ्ठावन्नपर्यंत ते उन्नाव, आग्रा, जालौन आणि नंतर ओरिसामध्ये प्रचारक म्हणून कार्यरत राहिले. याच दरम्यान त्यांचे छोटे बंधू वीरेंद्रजी यांचं आकस्मिक निधन झालं. अशा परिस्थितीत घर परिवार सांभाळण्यासाठी ते नोकरी करू लागले आणि मध्य प्रदेशातील भिंड येथील अडोखर कॉलेजमध्ये थेट प्राचार्य म्हणून त्यांची नियुक्ती झाली. या कालखंडात या महाविद्यालयाची चहूबाजूंनी भरपूर प्रगती झाली. एकदा काही डाकूंनी वसतिगृहामधील मुलांचं अपहरण केलं, तेव्हा आचार्यांनी आपला जीव धोक्यात घालून एका विद्यार्थ्याला सोडवलं. यामुळे सर्वत्र त्यांच्या नावाची प्रसिद्धी झाली आणि त्या परिसरातील गुंड डाकू त्यांना सन्मान देऊ लागले. सार्वजनिक जीवनातील त्यांचा कल ओळखून संघाकडून त्यांना अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आणि नंतर संघटन मंत्री अशी जबाबदारी देण्यात आली. नोकरी सोडून ते विद्यार्थी परिषदेच्या कामात पूर्णपणे गढून गेले. आता त्यांचं केंद्र दिल्ली करण्यात आलं. त्याचवेळी दिल्ली विश्वविद्यालयाच्या निवडणुकांमध्ये विद्यार्थी परिषदेने प्रथमच अध्यक्षस्थान जिंकलं. नंतर आचार्यजींना भारतीय जनसंघाचे संघटन मंत्री अशी जबाबदारी देण्यात आली आणि राजस्थानात पाठवण्यात आलं. आणीबाणी काळात ते पंधरा महिने भरतपूर, जोधपूर आणि जयपूर येथील कारागृहांमध्ये राहिले. एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये मीनाक्षीपुरम कांड झालं. गावातील सर्व तीन हजार हिंदूंना एकाच वेळी मुसलमान बनवण्यात आलं. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनीही यामुळे अस्वस्थ होत डॉक्टर कर्णसिंह यांना त्यांनी यात काहीतरी करावं अशी विनंती केली. डॉक्टर कर्णसिंह यांनी संघाला बरोबर घेत विराट हिंदू समाज या नावाची संस्था स्थापन केली. संघाच्या वतीने श्री अशोकजी सिंघल यांना या कामासाठी देण्यात आलं.
प्रामुख्याने दिल्ली आणि देशातील अनेक प्रमुख शहरांमध्ये विराट हिंदू संमेलन या नावाने विशाल कार्यक्रम होऊ लागले. मथुरा येथे झालेल्या विराट हिंदू संमेलनाची जबाबदारी आचार्य गिरिराजजी यांच्यावर होती. पण संघाच्या हळूहळू ध्यानात येऊ लागलं की इंदिरा गांधी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपला राजकीय स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करत आहेत. हे लक्षात येताच संघाने आपला सहभाग काढून घेतला आणि त्याबरोबरच या संस्थेचं कामकाजसुद्धा बंद पडलं. यानंतर एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये श्री अशोकजी आणि त्र्याऐंशीमध्ये आचार्यजींना विश्व हिंदू परिषदेच्या कामासाठी पाठवण्यात आलं. या दोघांच्या नेतृत्वाखाली झालेल्या संस्कृती रक्षा योजना, एकात्मता यज्ञ यात्रा, रामजानकी यात्रा, रामशिला पूजन, रामज्योती अभियान, राम मंदिराचे शिलापूजन आणि मग कारसेवा इत्यादी कार्यक्रमांमुळे विश्व हिंदू परिषदेचं काम एका वेगळ्याच उंचीवर जाऊन पोचलं. संघटनेच्या विस्तारासाठी आचार्यजी यांनी England, Holland, Belgium, France, Germany, Russia, Norway, Sweden, Denmark, Italy, Mauritius, Morocco, Guyana, Nairobi, Sri Lanka, Nepal, Bhutan, Singapore, Japan आणि थायलंड इत्यादी देशांमध्ये प्रवास केले. आपल्या शब्दांवर सदैव ठाम राहणारे आचार्यजी यांचे प्रसारमाध्यमांशी अतिशय मधुर आणि मैत्रीचे संबंध होते. तेरा जुलै दोन हजार चौदा या दिवशी वयाच्या पंच्याण्णवव्या वर्षी केवळ वृद्धावस्थेमुळे त्यांच्या सुदीर्घ सक्रिय जीवनाची इतिश्री झाली. अखेरच्या क्षणापर्यंत त्यांची स्मरणशक्ती अत्यंत तल्लख होती. ते सर्वांशी गप्पागोष्टी करत असत. त्यांच्या इच्छेनुसार त्यांचे डोळे आणि नंतर संपूर्ण पार्थिव शरीर दधीची देहदान समितीच्या माध्यमातून दिल्लीच्या आर्मी मेडिकल कॉलेजला देण्यात आलं. विश्व हिंदू परिषदेचं काम देण्यात आल्यानंतर गिरिराजजींनी मार्गदर्शकाची भूमिका उत्कृष्टरित्या पार पाडली. त्यांचे हे कार्य शब्दशः आचार्य या उपाधीला शोभेल असंच होतं.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.